सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
यंदाच्या उन्हाळ्यात कोकण किनारपट्टीचा अपवाद वगळता राज्यभरात तापमान सरासरीपेक्षा जास्त राहून उष्णतेच्या झळा वाढण्याची शक्यता आहे. एप्रिल आणि मे महिन्यात प्रामुख्याने उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील बहुतेक भागांत उष्णतेच्या लाटा येऊ शकतील, असा इशारा हवामान विभागाने दिला आहे. भारतीय हवामान विभागाने एप्रिल ते जून या तीन महिन्यांचा हवामानाचा अंदाज सोमवारी जाहीर केला आहे. त्यानुसार एल निनोचे वर्ष असल्यामुळे मार्च महिना सरासरीपेक्षा उष्ण ठरलाय. देशाचे कमाल तापमान सरासरी चौतीस ते अडतीस अंश सेल्सिअस राहिले. एप्रिल आणि मे महिन्यातही तापमान सरासरीपेक्षा जास्त राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर कोकण किनारपट्टी वगळता राज्याच्या अन्य भागाला तापमान वाढ आणि उष्णतेच्या लाटेचा सामना करावा लागू शकतो. उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात तापमान सरासरीपेक्षा दोन अंश सेल्सिअसने वाढू शकते. उष्णतेच्या लाटेचा काळ दोन दिवसांपासून आठ दिवसांपर्यंत असू शकतो. देशाच्या मध्य भागात उष्णतेच्या लाटेची शक्यता अधिक असून राज्यात प्रामुख्याने विदर्भाला उष्णतेच्या लाटांचा सर्वाधिक सामना करावा लागू शकतो. या काळात लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होणार असल्यामुळे विशेष काळजी घेण्याचे दिशानिर्देश निवडणूक आयोग, केंद्रीय जलसंपदा आणि आरोग्य मंत्रालयाला दिले आहेत. उष्णतेच्या लाटांचा इशारा दिलेल्या ठिकाणी संबंधित राज्य सरकारने योग्य त्या उपाययोजना कराव्यात, असं देखील हवामान खात्याकडून सांगण्यात आलंय. जागर जनस्थानसाठी अश्विनी पुरीसह ब्युरो रिपोर्ट, nashik.